म्हातारपणात सुखी राहायचं असेल तर हे दोन काम आत्ता सोडून द्या माझ्या तरुण मित्रांनो मातांनो भगिनींनो आणि ज्ञानाचा भंडार असलेल्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो तुम्हा सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो मित्रांनो मुख्य स्वरूपात जीवनामध्ये तीन अवस्था आहेत बालपण तरुणपण आणि म्हातारपण असं म्हणतात की तरुणाईचा माज करू नकोस म्हातारपण आणि मृत्यू हे सत्य आहे म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असते हे एक सत्य आहे याला कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो सुद्धा सर्वांच्याच नसीबी नसते खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येत असतं आणि जे लोक म्हातारपणात सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखीन जास्त भाग्यवान असतात म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारे परिवर्तन दिसून येत असतात काही लोक जे आधीपासूनच प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणात कोणत्याही प्रकाराचे त्रास सहन करावे लागत नाहीत आणि जे लोक काहीही प्लॅनिंग करत नाहीत अशा लोकांसाठी जीवनाच्या या मार्गावर अडचणी नक्कीच येऊ शकतात आजच्या व्हिडिओमध्ये म्हातारपणा सुखी राहण्याचे मूलमंत्र एका सुंदर अशा कथेमार्फत जाणून घेणार आहोत आज आपण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या सोडून दिल्या आणि आम्ही सांगत असलेल्या या तीन गोष्टी आचरणात आणत असाल तर तुम्ही म्हातारपणात नक्कीच सुखी राहाल जर तुम्ही या गोष्टीचे पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदानं पार पडेल ही माहिती आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाची आहे जर तुम्ही आज तरुण असाल तर आज नाही तर उद्या तुम्हालासुद्धा या अवस्थेत जावंच लागणार आहे हा व्हिडिओ खूपच जास्त उपयोगी आणि माहितीपूर्ण आहे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा मित्रांनो व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थन नक्की लिहा मित्रांनो तुम्ही पाहिला असेल की म्हातारपणात खूप सारे परिवर्तन येत असतात आपले सारे कर्म इंद्रिय ज्ञान इंद्रिय आपली साथ सोडून जातात हातपाय काम करणे सोडून देतात डोळ्यांना कमी दिसायला लागते ऐकायला सुद्धा कमी येत असते झेबीची चव नष्ट होऊन जाते कोणत्याही गोष्टीची चव येत नाही दात सुद्धा सोबत सोडून जातात ज्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते परंतु त्या गोष्टी खाऊ शकत नाही कारण दातच नसतात स्मृती क्षण झालेली असते शरीराचे काही भाग व्यवस्थित कामसुद्धा करत नाहीत घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आलेले असतात आणि म्हणूनच घरात सुद्धा महत्त्व कमी होऊन जातं चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात कमरेला वाक आलेला असतो कधी कधी तर असं सुद्धा दिसते की घरामध्ये सुनबाई आलेली असते मग अशा परिस्थितीत म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेर असते मित्रांनो विचार करा अशा परिस्थितीमध्ये तो वृद्ध माणूस काय विचार करत असेल ज्या घराला त्याने तितक्या मेहनतीने कष्टाने एक एक रुपया जमून उभा केला आहे आज तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतलं आहे आज त्याच घरात मला जागा नाही माझी जागा घराच्या बाहेर आहे विचार करा किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस चपाती भाकरी मागत असतो तेव्हा त्याचं कोणी ऐकतच नाही तेव्हा त्याला राग येतो तो शिव्या देऊ लागतो परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणी एक निघून गेलेला असतो मग अशा परिस्थितीत त्यांची काळजी घेणारा त्यांची अवस्था समजून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही विचार करा अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल परंतु मित्रांनो अशी परिस्थिती सर्वांसोबत होत नाही काही लोक त्यांचे हृदप काळ खूपच सुखमय आणि आनंदपणे जगत असतात असे लोक काय योजना बनवत असतात हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा पुरुषांच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्यांची पत्नी असते आणि एका स्त्रीचा मित्र अश्य एक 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 चांगला मित्र कोणी असेल तर तो तिचा नवरा असतो असे म्हणतात की वृद्धावस्थेत आल्यानंतर पती आणि पत्नी दोघेही एकमेकांची भाऊ सारखेच असतात एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात काही न बोलता सुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकतं या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखीन जास्त वाटते हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेत असते नेहमी लक्षात ठेवा जेव्हा म्हातारपणासाठी काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायको शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोच चष्मा नवऱ्याचं शोधून देईल म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा बाहेरचे लोक जोपर्यंत धनसंपत्ती आहे तोपर्यंत तुमच्या सोबत असतील शेवटी एकमेकांची साथ तुम्हाला दोघांनाच द्यायची आहे म्हातारपणात माणूस परावलंबी होतो एक एक करून सर्व गोष्टी त्यांच्या हातातून निष्ठून जातात अशा परिस्थितीत स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा चीर थोडा रागीट बनतो मुलगा सुनबाई नातवांड यांची वेगळी दुनिया बनते सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात कोणीही कोणाचेच ऐकत नाही सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असते अशा परिस्थितीत आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशाप्रकारे व्यतीत करू शकतो हेच आम्ही तुम्हाला आजच्या या कथेमार्फत सांगणार आहोत मित्रांनो असा जे गृहस्थ होता खूपच चिडचिडा चीड़ स्वभावाचा खूपच रागीट स्वभावाचा छोट्या छोट्या गोष्टीवरून राग करणारा त्यांची बायको त्याला नेहमी समजवायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही परंतु तो ऐकतच नव्हता जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा थोडं मीठ जरी जास्त झालं तरीसुद्धा जेवण फेकून देत असे खूप राग होता त्याला असे त्यांच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचे वातावरण निर्माण झालेले असायचे रोजच्या रोज याच गोष्टीवरून भांडण असायचे मित्रांनो त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जात जा जेणेकरून की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये त्यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल घरवाल्यांना सुद्धा पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल रोज रोजच्या भांडणापासून सुटका तर मिळेल घरातील क्लेश शांत होईल अशा प्रकारे एका दिवशी त्या रुद्धम वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना बाबा कबीर यांच्या जवळ घेऊन गेले मित्रांनो संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोक माझ्याकडे का आले आहेत बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात शांततेच्या शोधासाठी हे आमच्या जवळ आले आहेत आणि त्यांनी हे सुद्धा जाणलं होतं की घरामध्ये अशांतीचे कारण काय आहे जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्याजवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ होती सर्वजण बाबा कबीर यांच्याजवळ गेले आणि त्यांना प्रणाम केला ते त्यांच्यासमोर बसले बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते बाबा कबीर यांच्या पत्नीचे नाव होते जेनी बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं एक दिवा लावून आण काहीतरी शोधायचं आहे बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे एवढं ऊन पडलेलं आहे मग अशावेळी यांना दिवा घेऊन काय खरं शोधायचं आहे तेव्हा ते हृदय ते वडील विचार करू लागले हे महात्मा खरंच मूर्ख आहेत कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे हा तर वेगळ्याच प्रकाराचा माणूस आहे तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हाच मना विचार करत होता इतक्यात माता जेनी हातात दिवा घेऊन तिथे हजर झाली त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि तिथून निघून गेली तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले यांची पत्नी सुद्धा वेगळीच आहे तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेळ लागले आहे का भर दिवसा इतक्या उन्हाचं तुम्ही दिवा का मागत आहात ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते ते विचार करू लागले हे की मी कुठे आलो आहे इथे सर्वजण वेळेच आहेत हे महात्मा तर खूप वेळे आहेतच पण सर्वात मोठी वेळी त्यांची पत्नी आहे आणि हे वेळे माझ्या घरात शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते परंतु ते काहीच म्हणाले नाही ते शांतपणे तिथेच बसून राहिले बाबा कबीर यांना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग यामुळे आला आहे की कारण माता जेनी यांनी एकसुद्धा प्रश्न विचारला नाही मी दिवा आणण्यास सांगितला आहे मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही माझ्यासोबत ती भांडली ना ना का नाही बाबा कबीर यांना सर्व काही समजलं होतं परंतु काही न समजल्याचं नाटक करून ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते त्या हृदयवडलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि बायकोला म्हटलं हा वेळा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का आपण सर्वजण इथून जाऊया मला एक क्षणही इथे थांबायचं नाही इथून ताबडतोब चला मला यांच्याकडून कोणतेही ज्ञान घ्यायचं नाही जेव्हा तो वडील खुसुरबुसूर करत होता तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं तेव्हा ते म्हणाले काय झालं काही अडचण आहे का वडील हसण्याचं नाटक करत म्हणाला नाही नाही महाराज काहीच समस्या नाही तुमचे दर्शन करण्यासाठी आलो होतो दर्शन झाले व आता आम्ही जाऊ इच्छित आहोत तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या तेव्हा बाबा कबीर म्हणाले अहो तुम्ही आमच्याजवळ आला आहात आमच्या अतिथी आहात तुम्ही अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो त्यांनी माता जनी यांना आवाज दिला माता जैनी ताबडतोब तिथे आली बाबा कबीर यांनी त्यांना सांगितले गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत त्यांना जायचं आहे लगेचच तुम्ही दोन ग्लास दूध घेऊन या ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले ते म्हणू लागले अहो महाराज आम्ही घ घरून जेवण करून आलो आहोत मला दुधाची काहीच गरज नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आले आहात मग तुमचा अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो तेव्हा तो वृद्ध माणूस गप्प बसला माता जैनी काही न म्हणता आत गेली आणि दोन ग्लास दूध घेऊन बाहेर आले बाबा कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिला आणि एक ग्लास स्वतः घेतला जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्याले तेव्हा ते दूध इतकं जास्त खरट आणि कडू होतं की त्यांची उलटी करण्याची इच्छा झाली दुधामध्ये मीठच मीठ होतं त्यांची इच्छा झाली की दूध आत्ताच्या आता, आता फेकून द्यावे त्यांचं तर रोजच हे काम होतं की जर मीठ जास्त झालं तर फेकून द्यायचं तिखट जास्त झालं तर जेवण फेकून द्यायचं आता त्या वृद्ध वडिलांनी बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं बाबा कबीर तर खूपच स्वादाने दूध पित होते त्यांच्या चेहऱ्यावर असे कोणतेच भाव नव्हते हे पाहून ते वडील मनातल्या मनात विचार करू लागले हे कुठले महात्मा आहेत हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत त्या वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका बाजूला ठेवला आणि बाबा कबीर यांना म्हणाले मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला आहात तुम्ही तुमच्या येण्याचे कारण तर मला सांगितलं नाही तुम्ही असं कसं जाऊ शकता काही अडचण असेल तर मला सांगा तुमच्या या अडचणीवर माझ्याकडे उपाय असू शकतो वृद्ध माणूस म्हणाला अहो महाराज सोडून द्या तुम्ही काय आमच्यावर तोडगा काढणार आम्ही अडचण घेऊनच आलो होतो परंतु आता चाललो आहे आम्ही सर्व काही पाहिलं आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्याने शक्य नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले जर तुम्ही अडचण घेऊन आला आहात मग सांगण्यात काय त्रास सा आहे तुम्ही सांगा तर काय त्रास आहे होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला ठीक आहे तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असेल जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही सर्वजण मला दृष्टीने पाहत असतात कोणीही माझं बोलणं ऐकत नाही सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की माझ्या समस्येवर तुमच्याजवळ कोणताही मार्ग नसेल माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आहे क्लेश असण्याचे कारण काय आहे आणि मी तुम्हाला यावर तोडगा सुद्धा सांगितला आहे परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही जेव्हा बाबा कबीर असे म्हणाले तेव्हा ते वृद्धगृहस्थ म्हणाले वा ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे तुम्ही आमच्या समस्येवर तोडगा सुद्धा सांगितला आहे परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक सुद्धा शब्द बोललेला नाही मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज तेव्हा बाबा कबीर म्हणाले आठव जेव्हा तू तु आला होतास तेव्हा मी तुला समोरच माझ्या पत्नीजवळ जळता दिवा मागितला होता ना तेव्हा तो रुद्र माणूस म्हणाला हो मागितला तर होता तेव्हा बाबा कबीर म्हणतात माझ्या पत्नीने लगेचच माझ्या आज्ञेचे पालन केलं आणि काही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे मग अशा वेळी दिव्याची काय करणार आहे त्यांनी तेच केलं जे मी सांगितलं काही प्रश्न विचारले नाही किंवा विरोध केला नाही तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला हो मला सुद्धा या गोष्टीचंच आश्चर्य वाटत आहे तेव्हा बाबा कबीर म्हणाले त्यानंतर मी दूध मागितले मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकले होते दूध खूप जास्त खारट आणि कडू झाले होते इतकं कडू झालं होतं की तुमच्याने ते पिणं शक्य झालं नाही परंतु तुम्ही पाहिलं मी तेच दूध काही न बोलता गुपचूप प्यालो माहीत आहे का कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही मग माझा सुद्धा काहीच अधिकार नाही की मी तिला सुद्धा काही विचारावं हो। मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचे तिनं पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू का आहे मी सुद्धा माझा हा धर्म समजलो आणि गुपचूप दूध प्यालो ज्याप्रमाणे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही त्याचप्रमाणे मी सुद्धा काही विरोध केला नाही यावरून तुम्ही काय समजलात यावरून हे सिद्ध होतं की नवरा आणि बायको दोघांनाही एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे एकमेकांचे बोलणं ऐकायला हवं एकमेकांच्या बोलण्याचा एक सन्मान ठेवायला हवा प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे मला माहीत आहे तू असं करत नाहीस बाबा कबीर म्हणाले लक्षात ठेव चूक सर्वांकडून होत असते आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं गुपचूप काही न बोलतं ते दूध प्यालो तुझ्या घरामध्ये अशांततेचे कारण हेच आहे तू दोन गोष्टीमुळे खूप जास्त त्रासलेला आहेस आणि त्याचमुळे तुझ्या घरामध्ये अशांती आणि क्लेस आहे बाबा कबीर म्हणतात म्हातारपणात जो मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्यांच्या आयुष्यात सुखी राहू शकतो बाबा कबीर म्हणतात या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी म्हातारपणात सुखी राहण्यासाठी हे गरजेचे आहे की आपण या दोन गोष्टी सोडून द्याव्यात जर आपण या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते गरमी असू दे थंडी असू दे कोणताही ऋतू असू दे कशीही परिस्थिती असू दे ती वेळोच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते मग अशा परिस्थितीत कधी चुकून जर मीठ जास्त होत असेल तिखट जास्त होत असेल मग आपण ते अन्न फेकून द्यावे का कधीच नाही आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने सुनबाईने पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे तर आपलंसुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारायला हवे आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ तिखट जास्त झाला असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवे आपण त्या स्त्रीचे कौतुक करायला हवे आणि काहीही न बोलता अन्न अन्न ते अन्न ग्रहण करायला पाहिजे जर आपण तसं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने प्रेमाने अन्न बनवते आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल तिला कसं वाटत असेल अशा स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का कधीच नाही तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो आपण हा अपमान कधीच करू नये जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी समृद्धी शांती कायमस्वरूपी निघून जाते म्हणूनच चुकून सुद्धा असे करू नये बाबा कबीर म्हणतात आणि म्हणूनच आपण या दोन गोष्टी चव आणि शिबी सोडून द्यावे जसेही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत चव आणि शिवी हे म्हातारपणात खूप जास्त कष्टदायी आहेत आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्यांच्या घरामध्ये अशांती का आहे त्याने त्यांचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्या समोर क्षमा मागू लागला तो म्हणू लागला बाबा मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला मी माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला मोठ्या मनाने माफ करा बाबा कबीर त्यांना म्हणाले तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शिवी तुम्ही इथे सोडून जाल बाबा कबीर पुढे म्हणाले आणि जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टीचा त्याग करा आणि मी ज्या तीन गोष्टी तुम्हाला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुमच्यासोबत ठेवा जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असाल तर म्हातारपणा तुम्हाला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही तो रुद्ध गृहस्थ म्हणाला मी आजच चव आणि शिबी याचा त्याग करत आहो परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात कृपया करून मला तुम्ही सांगा बाबा कबीर म्हणाले ज्यांचं जीवन अनुशासित असते यश त्यांच्या द्वारावर नक्कीच येत असते मनुष्याचे जीवन तेव्हा सार्थक बनत असते जेव्हा तो त्यांचं कर्म आणि जिमेदारी यांच्यामध्ये संतुलन टिकून ठेवत असतो म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांततेने जीवन व्यतीत करू इच्छितो मग जीवनाच्या या भागामध्ये म्हातारपणात माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टी साथ सोडू नये हे समजून घेणे खूप गरजेचे आहे पहिली गोष्ट आहे धनाचा सदुपयोग धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या आणि परक्या यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते जोपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील परंतु जेव्हा धनाचा अभाव हो असतो तेव्हा तुमचे सक्यच तुमचा साथ सोडून जातात हे दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतार वयात असतो आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा पैशाची नेहमी बचत करावी पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरवण्याची वेळ येणार नाही दुसरी गोष्ट आहे शिस्त शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात त्यांचे जीवन शिस्तीने जगत असतात त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही ते त्यांचे प्रत्येक लक्ष मिळवतातच सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय असेल तर त्याला म्हातारपणात कोणतीही गोष्टीचा त्रास सहन करण्याची गरज लागत नाही वेळेवर आणि ऋतूनुसार खाणं पिणं वेळेवर झोपणे उठणे व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणात कधीच त्रास सहन करावा लागत नाही तिसरी गोष्ट आहे इतरांना उपयोगी राहणे बाबा कबीर म्हणतात जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो इतरांना मदत करत असतो तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुखी राहत नाही दान देणे सर्वात मोठे धर्म आहे तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उजळवत असते म्हणूनच मदतीसाठी नेहमीच तुमचे हात पुढे असावेत बाबा कबीर यांचे बोलणे ऐकल्यानंतर तो वृद्ध गृहस्थ म्हातारपणात सुखी राहण्याचा मूलमंत्र शिकून गेला होता त्याला खूपच प्रसन्न वाटलं व वा तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला बाबा कबीर यांच्या वचनांचे ते नित्यनियमाने पालन करू लागला व त्यांच्या घरामध्ये सुख शांती येऊ लागली म्हातारपण सुख शांतीने आनंदाने व्यतीत होऊ लागले तर मित्रांनो आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली या कथेतून तुम्हाला नक्की काय शिकायला मिळालं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद